कुठली वेळ जोडी? हा, रामाची वाडी, पोलीसवाडीच्या बाजूला रामाच्या वाडीचे हात मित्रांनो बघून घ्या.
रामाची.
दाताला कशा?
चार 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 आहे.
चार चार. काय किंमत सांगितली?
एक
एक पिवळा एक तांबडा आहे. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो दोन्ही बी. समोरच्या पाठीमागच्या पायाला चालू आहे वाटायला जरा गाणं गाणं चालू आहे वाटायला.
हा, चालू आहे, चालू
बर, कसं मागाले?
आहे. एकतीस ला मागू लागले,
एक तीसला मागालेत काय? बर बर,
एकतीस ला मागू लागले.
बघून घ्या मित्रांनो, एक लाख तीस हजारला मागणी. कामाचे पक्के आहात काय?
हा, कामाचे पक्के, कामाला हाणून पैसे द्यायचे दादा.
बर बर.
समाधान कोण
याचे काय सांगितले एकट्याचे?
ह्याचे एकाचे पंच्याहत्तर, ह्याचे एकाचे.
हा, एकाचे पंच्याहत्तर. दाताला कसं आहे?
दाताला चार आहे.
चार दात आहे. बरं बरं. ह्या जोडीचे
ह्याचे एक नव्वद, एक लाख नव्वद त्याचे.
यायचे एक लाख नव्वद. पायाला समोरच्या बघून घ्या.
दाताला दोन दोन
दाताला दोन दोन रंगा भाशिंगाला सारखे असलेले घटमुट हात बैल. सोड बरं दादा. एक लाख नव्वद हजार सांग. इकडे वड पुढे, इकडे पुढे वडा. बघून घ्या, काळ्या बांड्या कलर मध्ये हात मित्रांनो, एकदम घटमुट हात शरीराला, कुट्या गिट्याला एकदम मजबूत असलेला जोडा. दादा, हे कोण्या कोण्या कामाला लावले?
समजा दादा, फक्त म्हणताना बैलाचं काम जे आहे त्या कामाला लावून घ्यायचे.
हा, बैलाच्या सगळ्या कामाला धरले हात.
हो, लेझर बिझर समजा कोण्याही कामाला लावायचे.
गाडी. बर बर. दाताला दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात बघा दात.
बर बर, दोन दात हात मित्रांनो बघून घ्या का दात वगैरे.
दोन्ही दोन दोन दात दादा.
हा, मोबाईल नंबर सांग.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन बासष्ट अकरा.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन पासष्ट अकरा. पावणे पाच, साडेचार, पावणे पाच फाट पाच फुटाच्या जवळजवळ उंचीचे हात मित्रांनो बघून घ्या.
हो, पाय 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 अडकलाय, पाय अडकलाय.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की देसाल जमून.
हो, होतील होतील. हो, देऊ देऊ.
बर, बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे असलेली जोड आहे. मोबाईल नंबर सांग.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन बासष्ट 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 अकरा.
बहात्तर त्रेसष्ट झिरो दोन पासष्ट हां पासष्ट बासष्ट अकरा. ठीक आहे दादा. कुठला आहे जोड? गाव गाव
गाव रामाची वाडी.
रामाच्या वाडीची होतं. बघून घ्या, हरण्या कोशा कलर माहिती आहे. दादा, काय किंमत ठेवली?
ह्याची किंमत एक दहा म्हणाल.
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. दाताला
दाताला दोन दोन दात आहे.
बघून घ्या पाठीमागून समोरून मित्रांनो, कामाला लावलेले हात, दाताला दोन दोन दात हात, हरण्या कोशा कलर मध्ये.
कामाला लावून देता मामा?
कामाला लावून अं, सालभर काम केले.
बर, याचे शिंग कधी काढलेत?
कारण आठ दिवस झाले बघा शिंग काढून.
बर बर, ते तुमच्यासोबत या गोऱ्याचे काय सांगितले?
ते इकले बघ.
दिले काय? केवढ्याला दिले?
पंचावन्न
पंचावन्नला दिले काय? मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सदोतीस बारा शेहेचाळीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सदोतीस बाराशे चाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील ते.
होतील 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 हो हो.
हा बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. हो मामा, कस दिला? बेचाळीस ला ऐकला. जांभळा आदत आहे. बर बर, किती महिने वय? वय दीड वर्ष वयाचा. केवढ्याला? बेचाळीस ला दिलो म्हणल्या काय? कुठला वय? देशमुख धानवरचा. कुठं दिलाय? माळेगावला, यात्रा माळेगाव. बर बर, बेचाळीस हजाराला. कामाला धरलाय काय? बर बर, चाल. दादा कुठले होता?
हे वाडीचे आहेत हो.
हे कलर कोणता म्हणा? जांभळा येते काय? हा बर, तेले जांभळेमध्ये कलर मध्ये टिकले आता कपाळाला. मित्रांनो बघून घ्या, एकदम मापावर बसलेला जोड आहे, समान उंचीचा. आणा इकडे, आणा आणा. कोणतं गाव?
हे पोलीस वाडीचे.
पोलीसवाडीचे. काय किंमत ठेवली?
त्याची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार म्हणाले. दाताला आदत हात आहे?
हो, एक दोन आहे, एक आदत आहे.
दोन दात कोणता आहे?
दोन दात हे आहे, हे आदत आहे पाच.
ही आदत, हे दोन दात. थोडी किंमत जास्त व्हायली का मामा?
काय किंमत नाही हो.
देता जमून? मग कामाला लावले कोण्या कोण्या कामाला?
कामाला लावून देऊ. वकराला काय लावून देऊ.
वखराला गाडीला लावून दे, जीवाप्रमाणे लावून देऊत म्हणाले. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायानं.
हिडो आहे आणि लावलेला हिडो बघा.
बर बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो चार नव्वद त्र्याण्णव.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो चार नव्वद त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल ना?
हो, देतो देतो.
ठीक आहे. हाडोळी बाबुळगावचा आहे. काय किंमत ठेवली याची? पासष्ट हजार रुपये सांगायला. बघून घ्या मित्रांनो. दाताला चार दात आहे.
चार आहे.
कामाचा पक्का आहे का?
कामाचा हिरवं उभाटे.
लाल कंधारमध्ये बघून घ्या मित्रांनो, दाताला चार दात, पासष्ट हजार किंमत सांगायला. तर दादा इकडेच वडा की पुढे जरासे
हो, इकडे.
बघून घ्या मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा,
काय होईल फायनल?
फायनल साठला द्यायची पण.
साठला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, बघा बघा बघा.
ठीक आहे. जरा बघा.
धानोरा देशमुख धानोरचे होता. बघून घ्या, काळे बांडे दाताला अवधत अवधतच आत की वकराला सोयशा बर सोयशा वकराला लावून देऊत म्हणाले. दाताला आदत हात काळे बांड्या कलर मध्ये. बर आहे की आहे. काय किंमत सांगितली? ऐंशी हजार. जरा जास्त व्हायलेत का की दादा? देणार ना जमून? बर बर. मोबाईल नंबर सांगा. एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच एकोणनव्वद एक्क्याऐंशी. हो, तुम्ही समोर न्या की, समोर न्या, समोर गोरे ऐकून आले बघा, सगळा बाजारच आला आयचा. आता नंबर सांगा. एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच एकोणनव्वद एक्क्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? उभं राहत तसंच. हे थांबू बघ, फोटोही घेऊ ते. कुठला वय? चांडोळचे. पिवळ्या कलर मध्ये आहात मित्रांनो, बघून घ्या. समान उंचीच्या चांडोळचे. काय किंमत ठेवली?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार सांगाले, बघून घ्या. कामाला लावून देणार कशी? कोण्या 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 कामाला? सगळ्या कामाला लावून देऊत म्हणाले. दोन दात आदत मध्ये पिवळ्या कलर मध्ये आहेत. एक लाख सत्तर हजार किंमत सांगालेत. किंमत जरा जास्त व्हायली काय की? देव जमन. हा, वडा पुढे वडा. बघून घ्या मित्रांनो, मागच्या समोरच्या पायाला. चांडोळा मुखेड मधला. बर बर. आणा फिरून आणा मागे. हा, उभं करा.
ये पहिल्यांदा
मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस चौऱ्याऐंशी वीस.
सत्तावीस चौऱ्याऐंशी वीस.
बर बर, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा व्हायला.
बाजार रिवाज द्यावा लागते.
मग अडुसष्टला घ्या,
काय म्हणा माझ्या बाजार
देऊन टाक पाया. ओय मामा, एक
लक्षात धरा, एक आता एक लक्षात धरा, इकडे या तुम्ही. तुम्हाला
सदुसष्ट हजाराला खरेदी झाली मित्रांनो, बघून घ्या यांची. बाजार रिवाज मुळे राहिले. अ द्या की बाजार रिवाज देऊन टाका, बाजार रिवाज द्या. बघून घ्या, सदुसष्ट हजाराला विकले. बाजार रिवाज मुळे अडकू लागला मात्र आता ते घ्याले सोडून.
इकडे आम्हाला बाजारात मुकट झालं आम्हाला.
नाही नाही म्हणायचं.
मामा बाजार रिवाज आता ठरला की?
बाजारात ठरलाय, बाजारात द्यावाच लागते.
ठरला का? बर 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 बर.
हा, आधीच म्हणा ते कोरे पारे कोरे पारे तर त्या राहिला ना त्या.
हा
हा
कसे ठरले? ए केवढ्याला ठरले?
दोन
केवढ्याला ठरले?
अडुसष्ट.
अडुसष्टला. बर
म्हणून काय नाही
बर. गोलेगाव का? बघा मित्रांनो, एकदम लाल कंधारमध्ये गोरा आहे, जबरदस्त क्वालिटीचा आहे गोरा. भाशिंगा फिशिंगाला बघून घ्या. काय किंमत ठेवली आहे? पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. कामाला लावलाय? कोण्या कोण्या कामाला?
नांगराला, वखराला, पाळीला, गाडीला खायला.
नांगर वक्कर पाळी गाडी कशाला लावलेली खात्री द्यालेत मित्रांनो. बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. सोडा बरं याला. दाताला कसं आहे? दोन दात आहे. बरं बरं, सोडा याला, सोडून दाखवा. जोड लागणार आलाय का याला? इकला केवढ्याला? बर, ओढून बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे. पण किती हजार सांगले मला? पंच्याऐंशी. पंच्याऐंशी. उभं करा. दाताला दोन दात. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा.
बारा बटन
बरं, कामाला कोण्या कोण्या लावलाय?
नांगरा लावला, वखरा लावला.
नांगर वखर बैलगाडी कोण्या कामाला लावा? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद झिरो अठ्ठ्याऐंशी सातशे पंच्याहत्तर.
शहाण्णव एकोणनव्वद झिरो अठ्ठ्याऐंशी सातशे पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना? हा, दाता दाखवा त्याचे. दोन दात आहे, बरोबर आहे. कुठलं होय गोरा?
हे हळदाच आहे हो.
हळदवचं होय. बघून घ्या अवदत मध्ये. किती महिन्यात वासरू आहे?
हे दीड वर्षाचं आहे बाबा.
दीड वर्षाचं वासरू, लाल कंधारमध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीच आहे. बघून घ्या मित्रांनो. थोडासा आहे, चार फूट असेल उंची. काय किंमत ठेवली याची?
याचे सांगायला एकावन्न हजार,
एकावन्न हजार सांगायला. द्यायचं कसं होय?
द्यायचं पंचेचाळीस हजार रुपयाला.
पंचेचाळीसला फायनल देऊन टाकायचे. एकावन्न हजार रुपये सांगालेत. बघून घ्या मित्रांनो. मामा अजून जवळ आलं गिरायक तर देसाल की जमून?
हा देऊ ना माऊली.
भरून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला. बघून घ्या मित्रांनो, गोम भोवरा बट्टा दावण वगैरे काही नाही का?
काय बट्टा सगळा आपला हो.
नाही, नाहीच बट्टा, एकदम काठेवाडी घोडा असले आणि आहे.
काटेवाडी घोडा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी. कशा लावले का पालत्या खोडाला बिडा?
नाही नाही कशालाच नाही साहेब लावायला आता.
देवमान्या एक एकूण आहे दोन एकूण?
हा दोन्ही कोण बी आहे साहेब.
बघून घ्या मित्रांनो, देवमान्या एक एकूण आहे.
नाही, ऐकून दे बघा की.
बघून घ्या मित्रांनो.
बघून घ्या. हा.
काय एक एकूणच आहे हो.
नाही, दोन्ही कुण आहे हो साहेब. काय तो का काय?
काय काय कमी जास्ती देव म्हणे.
हा.
हा हा हाय हाय इकडून आहे.
देव म्हणा हाय हो साहेब, तसं काय.
दोन्ही कोण देवगण असलेला गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. गोम भोवरा बट्टा दावण काहीच नाही. मापक किंमत सांगाले पंचेचाळीस पर्यंत देऊत म्हणाले जमून. असेच आहे की एकावन्न सांगितले, पंचेचाळीसच्या भोवताल देऊत म्हणाले.
हो बल बिलकुल साहेब, एकावन्न सांगायचे. हा.
मोबाईल नंबर सांगल्या काय?
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
सत्याऐंशी.
द्या जमून मग गिरायकाला द्या.
हो देऊ साहेब.